घरातल्या कामांची लिस्ट काही संपत नसते आणि रोज जरी आपण म्हटलं की ही ठरलेली कामं आहेत, आज मला पूर्ण करायची आहेत, तरी त्यामध्येही कामां कामात कामं वाढत जातं आणि आपल्याला रोज काही ना काहीतरी नवीन अशा युक्त्या शोधून काढाव्या लागतात. तर अशीच आपली रोजची कामं आणखीन सोपी होण्यासाठी आज मी तुमच्यासाठी पुन्हा काही नवीन टिप्स घेऊन आलेली आहे. स्वागत आहे तुमच्या आपल्या Happy Home Hacks या आपल्या परिवारामध्ये. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हिरव्या कांद्याची पात आपण बऱ्याचदा घेऊन येतो भाजी करण्यासाठी, फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी बघावी तर अशा प्रकारे ही पानं खराब झालेली असतात, पिवळी पडलेली असतात. बऱ्यापैकी याच्यातली जी भाजी आहे ती खराब होऊन जाते. तर अशा वेळी काय करायचं आहे, जेव्हा केव्हा तुम्ही हिरव्या कांद्याची पात घेऊन याल त्यावेळेला त्याचे जे कांदे आहेत सफेद कलरचे, ते कांदे वेगळे चिरून घ्यायचे आहेत आणि जी पात आहे हिरव्या रंगाची ती वेगळी चिरून घ्यायची आहे. हे दोन्ही वेगळ्या दोन कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. खाली टिश्यू पेपर ठेवून त्याच्यावरती हे चिरलेली भाजी ठेवून त्याच्यावरती पुन्हा एक टिश्यू पेपरचा लेअर करायचा आहे. अशाने काय होईल, त्यातलं एक्स्ट्रा मॉइश्चर निघून जाईल आणि हे वेगवेगळे स्टोअर केल्यामुळे फ्रीजमध्ये अगदी आठ दिवसांपर्यंत अगदी फ्रेश भाजी राहते. जेव्हा केव्हा तुमच्याकडे फ्री वेळ असेल तेव्हा तुम्ही भाजी चिरून स्टोअर करून ठेवा आणि हवी तेव्हा भाजी करू शकता, याने तुमचा वेळही वाचेल. बऱ्याचदा आपण मिरच्यांची देठं काढून एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो, पण तरी देखील त्या मिरच्या बघाल तर काय कधी कधी खराब झालेल्या असतात, पिवळ्या पडलेल्या असतात, वापरायोग्य राहत नाही. अशा वेळेला काय करायचं आहे, मिरच्यांची देठं काढून स्वच्छ धुवून सुकवून घेऊन एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायची आहेत. पण त्या मिरच्या स्टोअर करताना त्यामध्ये काळजी घ्यायची आहे. खालती आपण टिश्यू पेपर तर टाकतोच, पण त्यासोबत त्या मिरच्यांमध्ये टूथपिक जे आहेत, काही टूथपिक टाकायचे नाहीतर काही तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. त्याने काय होतं, थोडीफार जर मिरची कुठे ओली असेल तर त्यातलं मॉइश्चर वगैरे खेचून घेतलं जातं आणि अशा पद्धतीने आपल्या ह्या ज्या मिरच्या आहेत त्या खराब होणार नाहीत. अगदी बऱ्याचदा आपल्या गडबडीमध्ये असं होतं की तळाशी जी आपण सुकी भाजी करतो ती भांड्याच्या तळाशी लागते आणि भाजीला करपलेला वास जाणवतो. तर अशा वेळेला थोडंसं दही घ्यायचं, अर्धा ते एक चमचा भाजी जेवढी असेल त्याप्रमाणे अंदाजे, आणि व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. याने काय होईल, खाताना भाजीला करपलेला वास लागणार नाही. छोटीशी पण अगदी महत्त्वाची अशी टीप आहे, नक्की फॉलो करा. बऱ्याचदा आपल्याला छोलेची भाजी करायची असते आणि आपण ते भिजत घालायला विसरतो. तर अशा वेळेला अशा वेळेला काय करायचं आहे, स्वयंपाकाला लागायच्या अगोदर दोन तास अगोदर जेव्हा आपल्या गडबडीमध्ये लक्षात येईल, जो आपला चपातीचा डबा आहे त्याच्यामध्ये पदार्थ गरम ठेवण्याची क्षमता असते, तर त्या चपातीच्या डब्यामध्ये हवे तेवढे छोले घेऊन अगदी उकळतं पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून किमान दोन तास ठेवायचं आहे. आता इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि झाकण लावून ठेवलेलं आहे. दोन तासानंतर तुम्ही बघाल तर ते छोले जे आहेत ते चणे, काबुली चणे असे टम्म मस्तपैकी फुगलेले आहेत आणि अगदी हाताने प्रेस होत आहेत. आणि हे फुगलेले चणे नंतर तुम्ही कुकरला एक शिट्टी करून घ्याल तर अगदी मऊसूद जसं आपल्याला भाजी करण्यायोग्य असे ते चणे होऊन जातात आणि लगेच तुम्ही इन्स्टंटमध्ये छोलेची भाजी तयार करू शकता. बऱ्याचदा आपण टिफिनला ग्रेव्ही भाजी घेऊन जातो, पण होतं काय की कितीही एअरटाईट असेल किंवा कितीही लीडचं जरी त्याचं झाकण असेल तरी त्या झाकणाला त्या भाजीची थोडीफार ग्रेव्ही लागते आणि ते सगळ्यांसमोर टिफिन ओपन केल्यानंतर थोडंसं ऑकवर्ड फील होतं आणि परिणामी आपल्या बॅगेलासुद्धा कधीकधी त्याचा जो मसाला आहे, तेल आहे ते लीक झाल्यामुळे बॅग बॅगेला लागते आणि बॅग खराब होते. तर अशा वेळेला काय करायचं आहे, जेव्हा जेव्हा आपल्याला ग्रेव्ही भाजी घेऊन जायचं असेल टिफिनमध्ये किंवा मुलांना देखील द्यायचं असेल त्यावेळेला असं हे क्लीन रॅप येतं जे आपल्या रोजच्या वापरामध्ये हे आपण घरात स्टोअर करून ठेवावं असं माझं तरी मत आहे. मी जरी यूज करतेच. या क्लीन रॅपचे अजून देखील बरेच उपयोग आहेत आपल्या रोजच्या वापरामध्ये, ते सुद्धा मी एक त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवेनच तुमच्यासाठी. तर हे क्लीन रॅप अशा पद्धतीने टिफिनला व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे आणि त्या त्यावरती आपण जे झाकण आहे टिफिनचं ते लावून घ्यायचं. इथे मी तुम्हाला लाईव्हच करून दाखवते. क्लीन रॅप लावल्यानंतर त्याच्यावरती झाकण लावल्यानंतर आप तो टिफिन कितीही हलला तरी त्यातली जी ग्रेव्ही भाजी आहे, जे तेल आहे ते लीक होणार नाही आणि तुमचा टिफिनचं झाकणही खराब होणार नाही आणि बॅग देखील नाही. तुम्ही इथे बघाल अगदी झाकण क्लीन आहे, कुठेही त्याच्यामध्ये ग्रेव्ही लागलेली नाही. इतकंच काय तर तो रॅप काढल्यानंतर, तो कागद काढल्यानंतर ज्या टिफिनच्या कडा आहेत त्यासुद्धा स्वच्छ आहेत, त्यालाही कुठेही तेल लागलेलं नाही. तर मला तरी वाटतं तुम्हीसुद्धा क्लीन रॅपचा उपयोग तुमच्या किचनमध्ये रोजच्या वापरात करावा. वळूया आपल्या पुढच्या टिपकडे. इथे आता मी जी घेतलेली आहे माझ्या मुलीची जीन्स आहे. बऱ्याचदा होतं काय की आपले जे जीन्स असतात किंवा लेगिन्स असतात त्याचं इलास्टिक लूज होतं, ते बसत नाही कमरेला आणि त्यातल्या त्यात तिचं कपडे चांगली असतील, नवीन असतील किंवा कमी वापरलेली असतील मग तर ते कपडे जे आहेत ते टाकणं बरोबर नाही किंवा इलास्टिक त्याचं चेंज करावं तर त्यासाठी सुद्धा किमान पन्नास रुपये तरी टेलरकडे जातात. तर यासाठी काय करायचं आहे, मी इथे दोन बटन्स लावून घेतलेले आहेत जीन्सच्या बॅक साईडला आणि हे जे इलास्टिक आहे अगदी दहा रुपये मीटरमध्ये अवेलेबल आहे मार्केटमध्ये. तर हे जे मी इलास्टिक आणलेलं त्यातलं अगदी इंचभर मी इलास्टिक घेतलेलं आहे.
आणि हे इलास्टिक घेतल्यानंतर त्याला अगदी अगदी तीन ते चार आपल्याला जे जेवढे हवे आहेत तेवढे काजी करून घ्यायचे आहेत. फक्त कैचीने कट करायचे, त्याच्यामध्ये आपलं बटन योग्यप्रमाणे बसेल इथपरत इतपत कट करायचं आहे. इथे मी तीन ठिकाणी त्याला कैचीने होल केलेले आहेत आणि इथे ह्या बटनांमध्ये लावून घेते. तुम्ही बघाल, तुम्हीसुद्धा ही टिप यूज करा. अगदी तुमच्या लेगिन्ससाठी सुद्धा यूज करू शकता, तुमच्या जीन्ससाठी तर आहेच आहे. बऱ्याचदा विकतच्या जीन्समध्ये सुद्धा असे इलास्टिक अवेलेबल आहेत. इथे मी फक्त तीन होल केलेले आहेत. तुम्हाला गरज पडली तर तुम्ही चारसुद्धा याच्यामध्ये होल करू शकतात. अगदी प्रवासामध्ये इमर्जन्सीमध्ये अगदी उपयुक्त अशी टीप आहे. याने आपले पैसे देखील वाचतील आणि कपडेसुद्धा वाया जाणार नाहीत. टीप तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले पुढे जे काही अजून नवीन tips, tricks, D I Y, decor संबंधात अजून काही व्हिडिओज येतील तर ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील.